हाय हॅलो फ्रेंड्स, कशा आहात सगळे? I hope सगळेजण ठीक असाल. तर मैत्रिणींनो, मी तुमच्यासोबत माझी प्रेग्नन्सी जर्नी शेअर करणार आहे. तर मी तुम्हाला लास्ट व्हिडिओमध्ये म्हटलं होतं की मी माझी प्रेग्नन्सी जर्नी तुमच्यासोबत शेअर करेन की हे माझ्यासोबत घडलं आहे. तर मैत्रिणींना सांगायचं असं होतं की खूप सारं पोट आलं होतं आणि मला सगळे म्हणायचे की तुला मुलगा होईल, मुलगा होईल. आणि खूप मला असं म्हणजे सातव्या आठव्या महिन्यात, नवव्या महिन्यातच डायरेक्ट कळा यायला चालू झाल्या, म्हणजे दिवससुद्धा भरले नव्हते. आणि त्यातच मी ह्यांना खूप रिक्वेस्ट केली की चला आता वेळ झाला, आपण सोनोग्राफी करून घेऊयात. तर त्या सोनोग्राफीमध्ये असं झालं की मी सोनोग्राफी करायला गेले आणि सोनोग्राफी करून आल्यानंतर त्या सोनोग्राफीमध्ये असं कळलं की बाळाचे ठोके कमी आलेले आहेत. मग ते कमी आल्यामुळं मग मी दवाखान्यात इकडे तिकडे रिपोर्ट्स दाखवले, तर ते म्हटले तुम्हाला आता ॲडमिट व्हायची गरज आहे. त्या इमर्जन्सीमध्ये आम्ही, माझं गाव कराड आहे, त्या कराडमधून मग कराडसारख्या ठिकाणी जायचं म्हटल्यावर आमच्या इथून गाव पंधरा किलोमीटर आहे. तर मग मैत्रिणींनो, आपण ज्या ठिकाणी सोनोग्राफीला जातो ना त्या ठिकाणी व्यवस्थित सोनोग्राफी जिथं करतात ना, भले तिथं पैसे गेले तर चालतील, ज्या ठिकाणी छानपैकी म्हणजे सोनोग्राफी चांगली करतात त्या ठिकाणी तुम्ही जाऊन सोनोग्राफी करायची, सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट. आणि प्रत्येक महिन्याच्या महिन्याला नाही सोनोग्राफी करायची. पहिली सोनोग्राफी जी येते ते पहिली दीड महिन्याची असते, नंतर जी सोनोग्राफी येते ते तीन महिन्यानंतरची असते, जी सोनोग्राफी तिसरी येते ना ती सातव्या आठव्या महिन्यात करतात, आणि जी सोनोग्राफी शेवटची असते ना ती नवव्या महिन्यातली असते, ती कंपल्सरी सगळ्यांना करावी लागते. आणि माझे खूप सारे पैसे, मी प्रत्येक महिन्याला सोनोग्राफी केली असेल. मी शेवटच्या वेळेस असं झालं की सोनोग्राफी मी केली आणि ठोके कमी आले म्हणून सांगितलं, सोनोग्राफी केली. त्या ठिकाणी सोनोग्राफीला माझे कमीत कमी तीन साडेतीन हजार रुपये सोनोग्राफीला नवव्या महिन्यातला गेले होते, छत्तीसशे रुपये गेले. मग मी इथून सोनोग्राफी घेऊन कराडला गेले. कराडमध्ये गेल्यानंतर डॉक्टरांना रिपोर्ट दाखवला, दवाखाना पूर्णपणे बंद झाला होता, कारण मला वाटतं दुपारच्या टायमिंगला सोनोग्राफीला मला घेतलं होतं आणि गर्दी असल्यामुळं म्हणजे नाव वगैरे सगळं झालं होतं माझं, असं गर्दी असल्यामुळं मग आम्ही कराडमधून सोनोग्राफी घेऊन गेल्यावर तिथं सांगितलं की तुम्हाला ॲडमिट व्हायला लागेल. आणि या सिच्युएशन अशी होती की नवव्या महिन्यातले पंधरा वीस दिवस बाकी होते डिलिव्हरीसाठी, तर पोट तर खूप सारं आलं होतं आणि सी सेक्शनशिवाय पर्याय नव्हता. मग मी फक्त एवढं सांगितलं डॉक्टरांना की डॉक्टर, मला माझ्या बाळासाठी मला सी सेक्शन मला जास्त रिस्क नाही घ्यायची, तुम्ही मला सी सेक्शनला घ्या. मग त्यांनी लगेच मला इमर्जन्सीमध्ये सी सेक्शनला घेतलं आणि मी गेले होते गव्हर्मेंट हॉस्पिटलला, त्याच्यामुळे तिथे मला काही जास्त खर्च आला नाही.
आणि मग गव्हर्मेंट हॉस्पिटलमध्ये माझी सी सेक्शनला डिलिव्हरी झाली. रात्रीच्या बारा वाजता मला सी सेक्शनला घेतलं होतं. मग माझी डिलिव्हरी झाल्यानंतर मग मुलगा झाला. पण सी सेक्शन खूप अवघड असतं. सी सेक्शनला मला त्यावेळेस खूप त्रास झाला, टाके वगैरे खूप दुखत होते. आणि तर तुम्हाला सांगते, तुम्ही काय करायचं पहिलं की जर अशी काही सिच्युएशन आली तर पहिलं ग बसायचं नाही, घरात बसायचं नाही, डायरेक्ट दवाखान्यात जायचं, डॉक्टरांनी रिपोर्ट्स वेळच्या वेळी दाखवायचे आणि सोनोग्राफी वेळच्या वेळी करायच्या. आज जर मी जर सोनोग्राफी केली नसती तर कदाचित माझं बाळसुद्धा माझ्या हातात नसतं. पण बाळाचं ठोके कमी असल्यामुळं बाळाला काचेमध्ये ठेवण्यात आलं होतं. तर बाळाला काचेत का ठेवलं का तर त्याला धाप लागली होती, धाप लागल्यामुळं ठोकं कमी आलेलं. आणि मग काचेमध्ये पण ठेवलं. काचेमध्ये ठेवायचा खर्च खूप असतो, पण त्या हॉस्पिटलमध्ये काचे ठेवण्याचा खर्च काहीच नसतो, म्हणजे खर्चच नाही. गव्हर्मेंट हॉस्पिटलला खूप छान सोय आहे आमच्या इकडे कराडमध्ये. तर मग माझी डिलिव्हरी कराडमध्ये झाली. मग सहा दिवस माझं बाळ माझ्या हातात नव्हतं, का तर काचेत ठेवलं आहे म्हणून. मग शिजरचं सी सेक्शन झालं. तसल्या त्या अवस्थेत मी म्हटलं ह्यांना पहिला रात्रीच्या बारा वाजता झालं, त्याच्या रात्री बारा वाजता पाणी प्यायचं होतं. मग ते सारखी कोरड पडायची, सारखी कोरड पडायची. मग रात्रीच्या बारा वाजता काही पाणी मला दिलं नव्हतं. दुसऱ्या दिवशी सिस्टर आल्या सकाळ सकाळी, मग त्यांनी मला पाणी दिलं. मी पाणी पिलं पहिलं थोडे एक दोन घोट. मग दोन तीन तासानं व्हायचं, दोन तीन तासानं दोन तीन तासानं की नाही नारळ पाणी पिलं. मग हळूहळू जेवण वगैरे चालू केलं. पण त्या तसल्या अवस्थेत मी उठून ना माझ्या बाळासाठी बाळासाठी मी माझ्या काचेत गेली होती. आणि हे माझं बाळ माझं काचेत होतं, गोंडस काचेत होतं. आणि शिवला माझ्या काचेत ठेवलं होतं. आणि मग व्यवस्थित मला सहाव्या दिवशी माझा शिव माझ्या हातात आला. तर तुम्हाला सांगते, तुम्ही कुठलीच रिस्क न घेता डायरेक्टली दवाखान्यात जावा, का तर ठोके जर कमी आले चांगल्या ठिकाणी सोनोग्राफी करा. बस एवढं सांगायचं आहे. जर माझे हे तळमळ तुम्हाला जर कशी वाटत असेल कमेंट करा मला सगळ्यांनी. तुम्हाला काय प्रश्नांचे उत्तर हवे असतील तर. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.